फेशियलपेक्षाही चांगला ग्लो या क्लीनअपने तुम्हाला येऊ शकतो. उद्या रक्षाबंधन आहे आणि आज जर तुम्ही हे क्लीनअप केलं ना तर नक्कीच उद्याच्या फोटोजमध्ये तुमचा चेहरा चमकणार आहे. तर माझं जे महिन्याचं किंवा ओकेजनल असेल तर पंधरा दिवसातून एकदा असं होणारं क्लीनअप रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. मी तर सेटाफिलचं फेसवॉश यूज केलेलं आहे आणि त्यानंतर मी माझे फेशियल हेअर रिमूव्ह करते. मला तरी पर्सनली असं वाटतं की म्हणजे मुलींना, बायकांना ना ह्या ज्या पर्सनल हायजीनच्या गोष्टी असतात ना, म्हणजे waxing, threading, facial hair remove, cleanup, facial, ह्या गोष्टी प्रत्येक मुलीला यायलाच पाहिजे. त्याच्यासाठी बाहेर जायला लागतं ना असं काहीच नाही. या गोष्टी तुम्ही अगदी एफर्टलेसली घरी सुद्धा करू शकता. आणि मला लास्ट टाइम आठवत सुद्धा नाहीये, लग्नाच्या वेळेस तर सोडलं तर मी पार्लरमध्ये किंवा सॅलॉनमध्ये कधी गेलेलं आहे. इव्हन मी माझे हेअर कट सुद्धा घरीच करते. सो ह्या गोष्टी असतात पर्सनल, त्या घरीच यायला हव्यात. आता काय होतं, फेशियल हेअर रिमूव्ह केले ना तर तुमच्या केसांसोबतच तुमचे काय होतं, डेड स्किन सुद्धा निघायला मदत होते, जी स्किन आहे ना इव्हन दिसायला मदत होते आणि थोडीशी ब्राईट सुद्धा दिसायला मदत होते. त्याच्यानंतर मी स्क्रब केलेला आहे. आता काय होतं, डेड स्किन तर निघली पण पोर्स आपले क्लीन व्हायला हवेत ना, त्याच्यामुळे स्क्रब केलेला आहे आणि मी पील ऑफ मास्क लावलेला आहे. इथं आपलं क्लीनअप कम्प्लीट होतं. जेवढं क्लीनअप महत्वाचं आहे ना तेवढंच स्किन केअर सुद्धा महत्वाचं आहे. तुम्ही जेवढं चांगलं तुमचं स्किन केअर रुटीन असेल ना तेवढी हेल्दी आणि ग्लोईंग स्किन तुमची असेल. हेल्दी आणि छान अशी स्किन दिसण्यासाठी तुम्हाला खूप सारा मेकअपच लावायला लागतो असं काहीच नाहीये. तुम्हाला कुठल्या पण प्रोडक्टची लिंक हवी असेल ना मला कमेंट करा, मी तुम्हाला सेंड करेन. मी इथं व्हिटॅमिन सीचं पिलग्रीमचं जे टेन पर्सेंट वालं सीरम आहे ना ते यूज केलेलं आहे. हे माझं डेली स्किन केअर मधलं आहे. त्याचबरोबर लॅक्मेचं मॉइश्चरायझर आणि मिनिमलिस्टची सनस्क्रीन वापरलेले आहे. डॉट अँड कीचं लिप बाम वापरलेलं आहे. हे माझं मॉर्निंगचं स्किन केअर आहे. त्याचबरोबर मी थोडंसं परफ्यूम सुद्धा लावलेलं आहे. तुम्ही कुठे बाहेर जात नसाल तरी आणि तुम्ही घरी राहत असाल ना तरी पण मला पर्सनली असं वाटतं की तुम्ही परफ्यूम हे वापरलंच पाहिजे, म्हणजे प्रत्येक मुलीने किंवा हाऊसवाईफ असाल ना तुम्ही तरी सुद्धा, कारण की जेवढं तुम्ही स्वतःला छान ठेवसाल, नीटनेटकं ठेवसाल ना तेवढंच तुम्ही स्वतः कॉन्फिडंट फील कराल. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, अडॅप्ट करायला शिका, कारण की दुसरं कोणी तुम्हाला येऊन सांगत नसतं की तू हे हे कर ते ते कर. जस्ट स्वतःवरती थोडंसं कॉन्सन्ट्रेट करा, स्वतःला व्यवस्थित ठेवा, पॉझिटिव्ह ठेवा आणि आपोआप पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या आजूबाजूला येतील. सो हे क्लीनअप रुटीन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा आणि उद्याच्या रक्षाबंधनसाठी तुम्ही सुद्धा असं करा असं मला वाटतं आणि मी इन्सिस्ट करते. सो भेटूयात मग अजून एका मेकअपच्या व्हिडिओसोबत उद्या. बाय.